मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आजचा व्हिडिओ फार मजेशीर होणार आहे, कारण आज आपण Ramdas Athawale यांच्या सगळ्या कविता बघणार आहोत आणि रामदास आठवलेला लोकांनी ज्या कविता ऐकवल्या त्या एक नंबर आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर झालं काय, आपल्याला माहिती आहे Ramdas Athawale हे केंद्रीय मंत्री आहेत आणि सध्या ते Bjp सोबत आहे आणि त्यामुळे Bjp सोबत असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये जे काही कॅन्डिडेट्स उभे आहेत त्यांच्या प्रचारासाठी ते जात असतात. काल ते Ajit pawar यांच्या मिसेस सुनेत्रा पवार वहिनी यांच्या प्रचाराला गेले होते आणि त्यांनी तिथे काही कविता ऐकवल्या. त्या कविता पण मी ऐकवणार आहे आणि त्याच्यावर लोकांनी काय कविता ऐकवलेल्या आहेत त्याही आपण पाहणार आहोत. काय म्हणतात Ramdas Athawale? ते म्हणतात की Ajit pawar आता राहिले नाहीत खुळे, त्यामुळेच हरणार आहेत Supriya sule. कुणी कितीही केला कल्ला तरी सुनेत्रा पवारच जिंकणार आहेत बारामतीचा किल्ला. पुढे म्हणतात अजित पवारांनी गाठलाय विकासाचा पल्ला आणि म्हणूनच मी शरद पवारांना देतो मोदींसोबत जाण्याचा सल्ला. तर थोडक्यात त्यांच्या कवितांना तसं पाहिलं तर काही शब्दशः अर्थ नसतो. ते जर महाविकास आघाडीकडून असते तर त्यांच्यासाठी त्यांनी सेम कविता म्हटल्या असत्या नावं बदलून. त्यामुळे त्या शब्दावर आपल्याला जायचं नाही आहेत. लोकांनी त्याच्याखाली ज्या रिप्लाय दिलेले आहेत, ज्या कमेंट्स केलेल्या आहेत त्या एक नंबर आहे. बघा, एका व्यक्तीने त्यांना उलट कविता केली आणि ते असं म्हणतात, तुम्ही देऊ नका कोणाला फुकटचा सल्ला, कारण तुम्ही फक्त बघता तुमचा गल्ला. <laughs> एकदम बरोबर आहे. जी ज्या ज्या पक्षाचं सरकार असेल, ज्या पक्षाची सत्ता असेल, Ramdas Athawale त्यांच्याकडून असतात. दोन हजार चौदाला Bjp चं सरकार आलं तर Ramdas Athawale त्यांच्यासोबत गेले. आता दोन हजार चोवीसला सरकार बदलेल, Ramdas Athawale परत आपली बाजू बदलतील. तर ह्या व्यक्तीने बरोबर कविता म्हणलेली आहे की तुम्ही देऊ नका कुणाला फुकटचा सल्ला, कारण तुम्ही फक्त बघता तुमचा गल्ला. माफ नाही करणार तुम्हाला अल्ला, आणि तुमचा नट झालाय आता ढिल्ला, तुमच्यावर पण लागणार आहेत एक दिवस ईडीचा बिल्ला. <laughs> फार भारी. नेक्स्ट कविता आहे त्यांच्यावर. <laughs> एक पण मिळाली नाही सीट, वय पलीकडं बस नीट. रामदास आठवलेला या इलेक्शनमध्ये एकही सीट मिळालेली नाही आहे. त्यांचा कुठलाही उमेदवार यंदा उभा राहणार नाही आहे. त्यामुळे ही एकदम बरोबर कविता आहे की एक पण मिळाली नाही सीट आणि वय पलीकडे नीट बस. सॉरी, एक पण मिळाली नाही सीट आणि वय पलीकडं बस नीट. नेक्स्ट कमेंट आहे, ह्या व्यक्तीने पण एक भारी कविता केलेली आहे Ramdas Athawale यांच्यावर. तो असं म्हणतो, तुला तिकीट मिळना झालंय, खटिया झालीय तुझी खडी. तुला तिकीट मिळना झालंय, खटिया झाली तुझी खडी, आणि गप्प बस मित्र आता तू जरा घे गुपचूप पडी. भंजाल्यामुळे करतो कविता चंपक, त्यामुळे मात्र अजूनच वाटतो भंपक. <laughs> नेक्स्ट कविता आहे, फुकट नका देऊ सल्ला, तुमच्या सीटवर आधीच मारलाय डल्ला. <laughs> नेक्स्ट, शिवी दिली आहे नको.
पुढे, अहो रामदास तुम्ही आहात मोदींचे चरणदास, अहो रामदास तुम्ही आहात मोदींचे चरणदास, संपवली त्यांनी आंबेडकरी चळवळ आणि तुमचा पक्ष, तरी तुम्ही का देता विरोधी नेत्यांकडे लक्ष? अगदी बरोबर आहे. Bjp ने आंबेडकरी चळवळ आणि बाकीचे सगळे छोटे पक्ष संपवण्याचा डाव सुरू केलेला आहे. यंदा त्यांच्या पक्षाला एकही उमेदवाराला त्यांनी सीट दिलेली नाही आहे. असं करत करत हा संपवण्याचा जो डाव आहे त्यांनी ह्या कमेंटमध्ये, ह्या कवितेमध्ये एकदम बरोबर उतरवलेला आहे. नेक्स्ट, भाऊ तू गप्प बस कारण तू आहेस नल्ला. नेक्स्ट नेक्स्ट व्यक्ती म्हणतोय, लोकांना देतो फुकटचा सल्ला, तू वेडा आहेस की खुल्ला. <laughs> तर अशा प्रकारे Ramdas Athawale संसदेमध्ये तर सगळ्यांची करमणूक करत असतातच, तर आज लोकांनी त्यांची करमणूक व्हावी म्हणून काही कविता केल्या. Ramdas Athawale यांनी याच्या आधी पण बऱ्याच चारोळ्या केल्या होत्या, त्यातली एक जी मला आठवते त्याच्यावर मी रिप्लाय देणार आहे. ते असं म्हणतात की नरेंद्र Modi जानते हैं जनता की नाडी, नरेंद्र Modi जानते हैं जनता की नाडी, इसलिए तो मैंने बढ़ाई है दाढी. हे काय आहे म्हणजे शब्द इमॅजिन करून बनवलेलं ते आहे. तर त्याच्या पुढे मी तुम्हाला सांगते, त्याच्या पुढे मी त्यांना जोडून एक कविता करते आहे. नरेंद्र Modi जानते हैं जनता की नाडी, इसलिए तो मैंने बढ़ाई है दाढी. आणि पुढे मला असं म्हणायचं आहे, रामदासजी जेवढी वाढवायची आहे तेवढी वाढवा तुम्ही दाढी, जेवढी वाढवायची आहे तेवढी वाढवा तुम्ही दाढी, कारण Rahul gandhi ची आहे एकदम फिट बॉडी, कारण Rahul gandhi ची आहे एकदम फिट बॉडी. <laughs> तर हे होतं सगळं. तुम्हालाही जर Ramdas Athawale ंवर काही चारोळ्या सुचत असतील तर नक्की कमेंटमध्ये कळवा. थोडंसं लोकांचंही मनोरंजन होईल, मलाही आवडेल. थांबूया. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा.